नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आपल्या @varad2121 vlog चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आज आपल्या चॅनलचे 200 सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर सर्वांचं प्रथम मनापासून स्वागत करतो आणि खरंच भारी वाटतंय. कुठंतरी आपण मेहनत करतोय आणि त्या मेहनतीला समोरून चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटतोय, तरी खरंच माझ्यासाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा मी सुरुवात केली ती 5-5.5 महिन्यापूर्वी आणि सुरुवात करताना मी जास्त पुढचा विचार केला नव्हता, फक्त एक ह्या दृष्टीने चॅनल चालू केला होता किंवा याच्यावरती व्हिडिओ टाकण्याचा की बाबा आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल, नाही काही भेटलं तरी कमीत कमी याच्यातून आपल्याला बोलण्याचं स्किल म्हणा किंवा कॅमेरासमोरची जी डॅरिंग आहे किंवा जे बोलण्याचं आपलं जे हे राहतं ती वाढेल, त्याच्यासाठी मी हे चालू केलं होतं. आणि भरपूर चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आपल्या चॅनलला. जवळजवळ 40,000 व्ह्यू आपल्या चॅनलवरती आहे आणि 200 सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केला. तर सर्व फॅमिलीचं, यूट्यूब फॅमिलीचं, जेवढे पण आपले यूट्यूब फॅमिली आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, त्यांचं पण सर्वांचं मनापासून धन्यवाद. आज चॅनल आपल्या 5.5 महिने झाले आणि 5.5 महिन्याच्या मेहनतीचं फळ चांगल्या पद्धतीने भेटले. मी कालच्या व्हिडिओमध्येच म्हटलं होतं 199 सबस्क्रायबर आपले झालेत. आज उद्या 2 दिवसात ते पूर्ण होतील 200. आणि आजच सकाळी 200 पण झाले, 201 पण झाले. आणि एक चांगला आनंद आहे मित्रांनो, तुम्ही ज्या पद्धतीने आपल्या चॅनलला सपोर्ट करताय त्याच्यापेक्षा 10 पटीने मी प्रयत्न करतो आहे माझा बेस्ट देण्याचा आणि चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. ज्या काही समाजामध्ये गोष्टी घडत असतील चांगल्या वाईट, माझ्या आयुष्यामध्ये जे मला अनुभव आल्यात त्याच्यावरून मी एखादा व्हिडिओ म्हणा, बरेच व्हिडिओ बनवले त्याच्यावरती पण, माझ्या आयुष्याची याच्यावरती पण मित्रांनो चांगल्या प्रकारे त्याला पण सपोर्ट आहे. आता कसं आहे, आपण जर कोणत्याही गोष्टीची जर जास्त अपेक्षा केली तर मित्रांनो ते आपल्यासाठी म्हणा किंवा कशासाठी चांगलं नसतं. कोणत्याही गोष्टीला तुम्हाला वेळ जाऊन द्यावा लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ जाऊन दिलं ना, आणि त्यासाठी तुमचे कष्ट प्रामाणिक पाहिजे. कष्ट जर प्रामाणिक असेल तर 100% ज्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ देताय, आदाबताय, तुम्ही तुमचा आराम हराम करताय, तर त्या गोष्टी 100% वेळ आल्यावरती त्या आपल्याला भेटणारच आहे. त्याचा आपण अजिबात विचार करायचा नाही. आपलं काम आहे कष्ट करत राहायचं किंवा मेहनत करत राहायचं. आपल्या चॅनलवरती रोज एक व्हिडिओ पडला पाहिजे तर पडलाच पाहिजे. मग काही काही वेळेस काय होतं, तब्येत डाऊन राहते, काही वेळेस वेळ भेटत नाही. आता शेवटी कसं राहतं, आपण 100% चॅनलवरती देत नाही सध्या तरी. आणि जेवढा काही वेळ भेटतो आहे मला, जेवढा माझ्या कामातून मी वेळ काढतो आणि मी देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर मित्रांनो, मी ह्या गोष्टीसाठी जो माझा आराम राहतो त्यावेळेस मी ह्या गोष्टीसाठी वेळ देतो, व्हिडिओ बनवतो, व्हिडिओ एडिट करतो आणि व्हिडिओ पोस्ट पण करतो. कमीत कमी 2-3 तास त्याच्यामध्ये जात्यात माझे व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, त्याच्यामध्ये काही कमी पेशी आहे ह्या गोष्टी पाहणं आणि पोस्ट करणं. पोस्ट करायला कधी कधी नेटवर्क नसतं, नेटवर्क डाऊन राहतं, कधी कधी लांब जावं लागतं आणि बऱ्याच अडचणी असतात मित्रांनो. जेवढं आपण बाहेरून समजतो, सोशल मीडिया, यूट्यूब चॅनल म्हणा किंवा जे यूट्यूबर आहेत, आपण पण करू शकतो. पण एवढं पण सोपं नाही सोशल मीडियावरती टिकून राहणं किंवा त्या गोष्टी ॲप्रोच करणं किंवा स्ट्रगल करणं याच्यावरती. आणि काही काही वेळेस काय होतं, काही काहींचा संघर्ष भरपूर राहतो, कष्ट राहतात, 100% देत्यात पण समोरून पाहिजे तेवढा प्रतिसाद भेटत नाही. मग त्यांनी काय होतं, माणूस 1 महिना करतो, 2 महिना करतो, 3 महिना करतो आणि मग कुठंतरी तुटतो मनातून का बाबा आपण एवढं प्रयत्न करतो आहे, आपल्याला एवढं सपोर्ट भेटत नाही आपल्या सोशल मीडियावरती, आपल्या चॅनलला. तर तिथं कुठंतरी एक माणसाच्या मनात निगेटिव्हिटी तयार होती, निगेटिव्हिटी, आणि तिथून माणूस तुटतो आणि तो ट्रॅक बदलतो. भरपूर असे आहेत, यूट्यूब स्टार्ट केलं आहे, 2-3 महिने रेग्युलर करून पण सपोर्ट नाही भेटला, ते मग बंद करून टाकलं. आणि काही काही वेळेस काय होतं, काहींचा बेसिक पक्का नसतो, कुठून तरी चार पैसे येण्याचा तुमच्याकडं सोर्स जर असेल तर तुम्ही जोपर्यंत यूट्यूबमध्ये तुम्ही सक्सेस होत नाही किंवा तुमचा चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा तुम्हाला एखाद दोन पेमेंट भेटत नाही, तोपर्यंत 100% यूट्यूबवरती द्यायला कुणाला जमत नाही. आणि जो देत असेल त्याला बाहेरून कशाचा सोर्स राहत नसतो, त्यामुळं त्याला एक अपेक्षा राहते की बाबा माझा चॅनल चालला पाहिजे, माझ्या चॅनलवरती व्ह्यू आले पाहिजे, कंटेंट सापडले पाहिजे आणि लोकांना आवडलं पण पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि काही काही वेळेस मग अशा गोष्टी होत नाही, कधी अडचणी येतात, कधी माणूस स्वतः आजारी पडतो. आता शेवटी माणूस आहे, तुम्ही कितीही स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी हे निसर्ग आहे. निसर्ग ज्या पद्धतीने वातावरण बदलन त्यानुसार आपलं जी बॉडी आहे, टेम्परेचर म्हणा किंवा ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही. आणि मग काय होतं, माणसाला विकनेस म्हणा किंवा सर्दी खोकला जुकाम ह्या नॉर्मल गोष्टी चालू राहतात. आणि सर्दी खोकला जरी झाला तरी पण 2-3 दिवस असे निघून जातात. कारण काय होतं, सर्दी खोकल्यामध्ये माणसाला ना नीट बोलता येत ना काही विचार करता येत किंवा ह्या गोष्टी भरपूर जरी विचार केला तरी समोरच्याला बोलता तर आलं पाहिजे किंवा आपण जे काही बोलतो ते आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण समजलं पाहिजे. भरपूर गोष्टी असतात मित्रांनो. <laughs> त्यासाठी मध्ये मध्ये असे 2-3 दिवस जात्यात, आजारी असो किंवा काम असो किंवा ह्या गोष्टीसाठी. त्यामुळं मी तरी वैयक्तिक मित्रांनो जेवढा पण वेळ देतोय त्याच्यावरती मी समाधानी आहे. जेवढा मी वेळ देतोय त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मला माझी यूट्यूब फॅमिली सपोर्ट करते आणि चांगल्या प्रकारे चालू आहे. आज महिनाभरापूर्वी, 1-1.5 महिन्यापूर्वी माझे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्या 100 सबस्क्राईबसाठी मला कमीत कमी 4-4.5 महिने लागले होते. आणि हे पुढचे जे 100 सबस्क्रायबर आहेत हे माझे 1 ते 1.5 महिन्यातच कंप्लीट झालेत. आणि सगळ्यात जास्त आनंद मला ह्याच गोष्टीचा आहे की माझे हे जे 100 सबस्क्रायबर आहेत नंतरचे, हे खरंच खूप आशेपेक्षा लवकर पूर्ण झालेत आणि त्यामुळं मी आनंदी आहे. आणि मी खूप आनंद म्हणजे भरपूर आनंद आहे तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आपण मेहनत करतो, सगळ्या गोष्टी करतो आणि समोरून एवढा चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे ना, तर 100% त्या गोष्टीचा आनंद राहतो. <clears throat> आणि मित्रांनो, मी तुम्हाला आधी पण माझे व्हिडिओ जाऊन पहा तुम्ही, मी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, मी एखादी गोष्ट जर ठरवली तर मी ती करतो म्हणजे करतो शेवटपर्यंत. मग मला ते किती जरी मला त्रास झाला किंवा कितीतरी त्या गोष्टींचा त्रास झाला तरी मी ती गोष्ट सहजासहजी सोडत नाही. आणि आता भरपूर दिवस याच्या आधी पण मी सोशल मीडियावरती होतो आणि माझी पोस्टिंग अशा ठिकाणी आल्यामुळं मला जरा थोडा प्रॉब्लेम झाला, मी त्याच्यापासून दूर गेलो आणि 4 ते 5 वर्ष माझे मध्ये गेले. मला माहीत पण नव्हतं यूट्यूबवरती असे व्हिडिओ बनवून टाकल्यावरती किंवा अशा गोष्टी आहेत. जसं टिकटॉकवरती होतं, टिकटॉकवरती मला समजलं होतं बाबा टिकटॉकवरती चांगलं फेम मिळू शकतो आणि त्या पद्धतीने मी व्हिडिओ पण बनवत होतो. मला टिकटॉकवरती लवकर माझे व्हिडिओ व्हायरल झाले. एक व्हिडिओ तर एवढा व्हायरल झाला, डायरेक्ट एका रातीमध्ये 1.5 मिलियनवरती गेला तो व्हिडिओ. ते टिकटॉक अकाउंट पण बंद झालं, सगळ्या गोष्टी झाल्या. काही व्हिडिओ आहेत माझ्याकडं, माझ्या फॅमिलीच्या गुगल अकाउंटवरती ते व्हिडिओ आहेत, मी पोस्ट पण केलेत 1-2 व्हिडिओ त्याच्यामधले, ते पण चांगल्या प्रकारे एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जवळजवळ त्याला 5-5,500 व्ह्यू आल्यात. आणि ठीक आहे मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओला पण चांगल्या पद्धतीने सपोर्ट आहे आपल्या फॅमिलीचा, यूट्यूब फॅमिलीचा. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या मित्रांनो.
आणि जे आपले 200 लोकांची यूट्यूब फॅमिली आपली कंप्लीट झाली, त्याबद्दल सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत करतो आणि तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या माझ्यासोबत. तर मित्रांनो, मागं 1.5 महिन्यापूर्वी आपले 100 सबस्क्रायबर झाले, ते आता 200 झाल्यात आणि लवकरच आपण 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करू अशी मी आशा करतो आणि माझे प्रयत्न मी कंटिन्यू चालू ठेवल. नवनवीन तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन मित्रांनो. आणि तुम्ही पण त्याच पद्धतीने सपोर्ट करताय, करत राहाल ही अपेक्षा आहे मला. आणि मित्रांनो, कायम असा सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलला. आणि पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल, आपलं चॅनल सबस्क्रायबर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असा सपोर्ट कायम राहू द्या मित्रांनो. तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो सर्वांना आणि थांबतो मित्रांनो. जय जवान, जय किसान.